तर फ्रेंड्स बघा, आता आम्ही मार्केटमधून जाऊन आलो, पानं वगैरे आणलेत. राहू दे असं घे.
हाँ, क्या अच्छे नहीं देखना पड़ता है वो.
हा नाही दिसतंय मला माहिती आहे, ते स्क्रीन ऑफ होते.
हाँ.
तर इकडे बघा, मी आता बांगड्या भरतीये आणि हा आहे बघा माझा सेट बांगड्यांचा. हे बघा, हा माझा सेट आहे.
फिर क्या है, क्या ला ला सामान ला.
सो आता मी भरणार आहे बांगड्या. नाही दिसणार राणी, तुझ्या
नाही.
हाँ, कम ज्यादा पड़े अपना क्या
बांगड्या दाखवते. बघा राणीच्या बांगड्या दोन्ही दाखवू घे.
<laughs> एक
हा
टेंशन नहीं आता.
बांगडी नाही.
कसला हालत नाही ग.
अगं माझी ही पोटरी आहे ना
हा पॅक आहे.
कौन?
त्याच्यामुळे.
तर राणीने अशा प्रकारच्या बांगड्या भरल्या आणि आता मी भरतीये बघा अशा बांगड्या.
हाँ हाँ, आ जाओ वही.
बांगड्या भरायचा कार्यक्रम चालू आहे आता. तर बघू, लूजच भरते मी, है ना ग?
हाँ,
काढतोय.
गटकट नहीं फिर.
हा
हम्म.
इथं बघा नवरी बाई, बघा नवरी बाई, दाखव की इकडं तुझा लुक.
झोपेत उठली.
राणी लय वैतागलेली दिसते बाबा राणी.
झोप आली म्या.
बघा राणीचा हा बांगड्यांचा सेट मस्त वाटतंय आणि हा आहे माझा.
तुझा छान वाटत. काय झालं?
ताई कशा आहात?
काय? बांगड्या तू काढून पण ठेवल्या बाई लगेचच.
आव लय गरम होतंय. रुसला का काय काढल्या म्हणून?
हा? नाही रुसले नाही, गरम होतंय ठीक आहे.
रुसला नाही ना? लयच गरम. आणि ती मेहंदी पण काढायची अजून.
एवढ्याच भरल्या.
हा अयो, एवढेच केवढेच बांगड्या बघा ती.
ते दुसऱ्याच जास्त येत, दुसऱ्याच जास्त.
एक हातात साडीवरच आहे हे.
तशी साडी आहे का?
हा नवरी बाई बस की खाली.
गाडी लॉक करायला गाडीची चावी कुठे? या गाडीची चावी.
शरीरापेक्षा साडीच मोठी दिसायला लागली मला हिची.
मग काय तर घालायला लावली. गळ्यात काहीतरी घाल की.
हाय ना.
अरे मोबाईल कुठे गेला?
बघू का मेहंदी किती रंगली तुझी, आता दिसायची नाही. उद्या उद्या लय रंगला अजून.
हे असं म्हणतात लग्नाच्या दिवशी जास्त रंग चढतो म्हणतात बरं का, मी ऐकलंय.
इथं तर काढलेच नाही. हो रंग चढतो आणि चेहऱ्यावर ग्लो पण आलाय तिचा.
ते आधीपासून झालाय जसं जमलंय तसं.
नाही <laughs>
बघ हसली म्हणजे पटलं तिला. आपण पटाला असंच बोललो.
काय ग ते, काय ग ती नाही का मध्ये मध्ये येतं बघ, अ प्यारी समज गई, प्यारी समज गई, ती नाही का मध्ये मध्ये.
उत्तम नवरी गुडघ्याला बाशी. प्यारी समज गई.
हा. <laughs>
चलो
मग तुझा एक्सपिरियन्स सांग की लग्नाचं कसं वाटतंय तुला, कसं फील होतंय आज तुझं बांगड्या भरायचा कार्यक्रम आहे.
मला धडधड धडधड होतंय.
ही मलाच ती बांगड्या.
ए सेट तोडू नका याचा. सांग की तुझा एक्सपिरियन्स सांग की लग्नाचा.
हे तो तिने मुद्दाम तोडतो.
हो, तिथं बाहेर पडली एक बांगडी.
एक्सपिरियन्स. एक्सपिरियन्स.
काय म्हणजे कसं वाटतं तुला, काय फील होतं तुझ्या मनामध्ये?
काय फील होतंय आता?
म्हणजे कसं फील होतंय? असतं ना ग काहीतरी एक अशी अपेक्षा असतात काहीतरी वेगळी लाईफ.
काय तुमच्या अपेक्षा?
हो.
काय काय होतं ग?
म्हणजे कसं असं उद्या सगळं चांगलं पार पडावं एवढीच इच्छा आहे असं म्हण ना.
हा, उद्या सगळं.
का तुला आम्ही सांगायचं सगळं, मी सांगू तुला सगळं?
एक काम कर, तूच लग्न करी जायचं की.
ए.
हे म्हणती, हे म्हणती, तो करेल का लग्न?
पागल है वो.
मग सांग की कसं वाटतंय तुला?
भारी वाटते. आता मला चुडा भरायचा आहे.
छान वाटतंय ना?
चुडा भरल्यानं अजून जास्त ग्लो येईल.
अजून भारी दिसल. हात मोकळे मोकळे आहेत ना, आता भरलेले दिसते. आणि मग उद्या ह्या टायमाला हे पण भरून निघाल है ना ग?
ह्या टायमाला हे पण भरण, हे पण भरण, हे पण, हे पण.
<laughs> सिंदूर हे हे हे
हे नाही, ह्याचं नाही काय, ह्याच असतं, ह्याचं आणि ह्याचं.
कशाचं ग
अरे पण
कानातल्याच व्हॅल्यू दाखवते ती, म्हणलं बांगड्या
अरे मला नावचं कानातलं पण घालावं लागतं.
बे नावचं
नाव म्हणजे?
त्यांच्या नावाचं
काय उगाच
अच्छा हा, असं वाटतं.
ते घालणार ना मला कानातलं.
ते शॉप म्हणून करतात बाळा, पण सुहागांचा खरं हे ते सांगते.
ओ अच्छा. काय चालू आहे नेमकं?
नवरी बाईचं व्हिडिओ किती आता घ्यायचंय चुडा भरल्यावर.
हो, जाणार आमची.
रडून घ्या जरा.
काय रडायचं तेव्हा? हा, अच्छा, झुटे असू.
झुटे आसू, झुटे आसू भाव.
नाही ग, नाही नाही ग, नाही. असं नाही. कशी बी आहे आपली बिचारी, गरीब आहे. गरीब नाही, गरीब नाही ग, चुकून शब्द बोलले, गरीब नाही ही.
गरीब आहे ग, गरीबच आहे, गरीबच आहे. आज गरीबच असायला पाहिजे.
शब्द माघारी घे माय लॉर्ड, शब्द माघारी घेते मी.
ऑर्डर ऑर्डर म्हण की तू, order order.
असू द्या. Order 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 order.
order order गुन्हा कर दिया तुमको.
असू द्या, माफी असावी. अयो.
इकडे बघा, राणी काढती मेहंदी पूजाची आणि ती पण उभा राहून. का तुम्हाला कोणी बसायला मनाई केली का काय?
India's got talent.
आणि बघा राणीची मेहंदी डिझाईन बघा, मस्त आहे ना? मला लय आवडली. अर्धी खाती आणि अर्धी हातावर टाकते. आ कर ग, तोंडात गेली आता.
अगं खा,
आणि इथं बघा सर बसलेत आपल्या रील्स बघत. हो सर, काय चाललंय तुमचं?
शाहरुख खान वाली मारो दो एक बार या.
काय
अरे रील्स.
बरं आहे का?
मला फोटो फोटो दाखव सर, मी ओळखले ह्याला, मला फक्त फोटो बावड्या नाही ते दिवशी.
कशाचा?
मला फक्त फोटो दाखव, मी ओळखलं ह्याला, मला फक्त फोटो दाखव. मी आवाज ओळख,
तब्येत ठीक नाही का तुमची?
हो, आता विचारू नको काय झालंय.
काय होतंय तुम्हाला?
नाही नाही, तेच म्हणलं, विचारू नको काय झालं.
मी सांगते त्यांना काय झालंय.
सांगा की काय झालंय.
माझ्याकडे आण जरा.
हा सांग की.
त्यांना आलंय बँड,
कुठं आले ते नको सांगू.
कळलं असं यवन लोकांना कुठं आले ते, आले अशा ठिकाणी.
बघा सरांचं तोंड कसं झालंय बिचारांचं.
जाऊ दे, आमच्या सरांची चव्हाट्यावर नका काढू सगळी.
ओ मेहंदी दाखवा सर तुमची. ही बघा, हे काय असलं.
हे काय तवा, हे बघ किती मस्त आहे.
ही कोणी काढली?
पोरी ना.
ही ही.
ही कस काय रंगली तीच काय नाही करा मला.
कुठली?
त्याला नाही हात धुले काय की मी रंगली कस काय, पण ही कस काय नाही रंगली. रंगन आज, आज रंगन. ह्याला लिंबून पाणी लावतो मी. कोण आहे रा?
तर बघा फ्रेंड्स, सगळ्यांच्या हातावर मेहंदी काढली आणि आता फायनली नंबर लागला आहे माझा.
मी राहिले की ग.
आणि तू तुझं काढ. काढलंय की नागन कायन सासान.
ती भांडूसरांनी काढले.
हा बघा, आता फायनली माझा नंबर लागलाय.
पक्षी बगळा बिगळा.
साक्षी काढतीये मेहंदी माझी.
अरे कोण आहे का नाही दुसरा? लय खराब कोण आहे.
बाकीचे ए तो एक्सचेंज कर ग.
हा धरा ना, हे धरा, हे धरा, हे धरा, धरा की.
दे की, घे की, घे की राणी. लहान लेकरांचं काढते का.
घेऊ का ग?
बघ बिचारी किती चांगली आहे.
ती म्हणाले म्हणत नाही म्हणजे अशी करते, तुला काय माहित?
<laughs> नाही, तिचं मन लय चांगलं आहे.
कळेल की आता.
हो. आणि इथं नवरी बाई बसली. माझं घेते करून.
नाही लगेच. आता दे अजून.
मस्त दिसते गोड.
आपल्या बी द्यायच्या नसतात.
बघा मला. हा नाही हॅलो, थांब जरा, मला माग सरकू दे.
कैसा लगा मेरा मजाक?
गंदा.
सो गाईज,
हे 2च मिनिटं दे.
बाया
बघितलं का कोणच नीट चालत नाही.
आता चालू आहे मेहंदीचा फंक्शन आणि माझी मेहंदी बघा, ही पण दाखवते.
कुणी कुणी कशी जाऊ दे बाया, सारखी काय तेच तेच तेच.
नाही, हे अजिबात मला आवडली नाही.
मला पण नाही आवडली अगं.
हा होय ना, कोयता आहे ना, कोयता आहे ना, कोयता.
का कुराड आहे का? कट कर. आता आम्ही जेवण करायला बसलोय. तर आणि सगळ्यात आधी बसले बेसन आणि भाकरी, चपाती.
या बेसन चपाती आणि शेवग्याची शेंग आहे, भात आहे.
होय.
हो, या जेवायला गाईजांनो. थोडस पाठीमागं सरकवते, साक्षी दिसना.
सरक ग थोडं साक्षी, सरक ग.
साक्षी ये इकडं बाळा. माझं एवढं जाणार नाही.
कशाला आहे? गप आहे. नाही ग बस.
थोडी सर तिकडे ये इथं.
नको ग.
नको, बस तिथं.
हा ना तुला आता.
मी जाणार नाही का एवढं म्हणून म्हणते.
तर इथं नवरी बसली बघा जेवायला. काय खाते नवरी बाई?
बेसन.
बेसन चपाती. बर, पोट भरून खा बरं, लाजू नको, आपलंच घर आहे.
स्पेशल बेसन नवरीला.
हो, लागत असेल तर इथं बनतात अजून भाकरी. बघ माग मला पण ताट दिली. हे हळूहळू खा साक्षी, पोटभर खा.
लालूकच नाही का ग कुचके.
हो हो.